नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आम्ही परत आलो इकडच्या वावरामध्ये. तर 3 दिवस झाले होते निंदायला, आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी आज आम्ही दोघीच आहे. पुष्पा वहिनीने <laughs> देवकी वहिनीच आल्या आज, तर त्या गेल्या गावाला, त्यामुळे त्या नाही आल्या आणि आम्ही दोघीच आहे. तर आज तिसरा दिवस आहे, 2 दिवस अजून राहिले निंदायला. तर आपले हे पूर्ण शेत 2 एकर आहे, त्यामुळे एवढा वेळ लागला. घराजवळ पण 3 दिवस झाले होते निंदायला. घराजवळ पण आपण जवळपास 2 एकर खुरपणी केलीच आहे आणि इथली पण 2 एकर चालू आहे आता. उद्याच्या दिवस तरी होऊन जाईल, थोडंफार राहिलं तर राहील परवाच्या दिवसासाठी. तसं झालं तर पाहिजेच उद्या, बघू आता काय होईल ते. माझे सॉक्स आणा ना. तर आज ऊन नाही एवढं, काल प्रचंड ऊन होतं, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. तर म्हटलं चला आज परत सुरू करू. आणि आज म्हणजे भरपूर असं निंदणी झाली आहे. हे बघा, मका पण एकदम सुंदर अशी दिसायला लागली, लगेच फ्रेश झाली, गवत काढलंही नाही तर त्याच्यातलं. हे बघा, इकडचं पूर्ण आपलं विहिरीचा जो पोल दिसतोय तिथपर्यंत पूर्ण निंदायचं झालंय. तर गवत जे आहे ते उचलायची एवढी शक्यता गरज नाही पडत आहे, कारण की लगेच मागून वाळून जात आहे गवत. तसं बघू केना वगैरे थोडाफार उचलून घेऊ जर राहिलं तर. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये दिवसभर काय होतं बघा. हे बघा, आम्ही आता बसलो जेवायला, उन्हाचं ऊन झालं बाहेर. तर 2:30 वाजले आणि जेवायची सुट्टी पण झाली. हे बघा, हे असं असं आणलेलं आहे जेवायला आम्ही. तर झाडाची सावली लिंबाची, तर तिकडं मोठी जांभूळ आहे, जांभळाची पण सावली चांगली पडते, पण इथं आम्ही दोघीच असल्यामुळे पुरल्या गेली एवढी सावली. हे बघा, असं मोठं लिंब आहे. तर इथेच झाडाला टांगून ठेवली होती पिशवी वगैरे, कुत्रं वगैरे नाही येऊ म्हणून. आम्ही निंता निंताच विमान चाललं होतं, आलं आलं आलं, देवकी वहिनी विचारते आलं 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 आलं. ए बघ चाललं
पुढचा कॅमेरा मागचा
मागच्या, भारी आलं, वातावरण भारी झालं ना.
कट करा नका.
हे बघा, देवकी वहिनी आजोबांना वजं उचलून द्यायला गेलं होतं, तर त्यांनी गवत कापून वजं करून ठेवलं होतं, पण त्यांना उचलतच नव्हतं, तर त्यांना आवाज दिला, ते गेल्या. आणि आमचं आता पूर्ण इकडचा पट्टा पूर्ण झालाय, आता शेवटचा टप्पा राहिला त्या बाजूने. हे बाबा बांधच कापत होतो, इकडचं एवढं बांध राहिलं आता काढायचं, एवढं पूर्ण काढून घेतलंय कट करून.
मग काय एकदम मस्त उतरलेली इकडची. हे बघा, आता भारी दिसायला लागले पिकं. अजून खाली जर उकरल्यानंतर ओलं चांगलं निघतंय. हे बघा, ओल आहे अजून खाली. तर वरचा जो पापड आहे तोच वाळलाय, बाकी खाली नाही वाळलं. तर आज वाफळ पूर्ण स्वच्छ झालंय. हे बघा, आले दोघी. वातावरण पण भारी झालं. बघा, निघालो आम्ही घरी. कावळे बघा, ते चाल गागुरे. हे बघ देवकी वहिनी. आपल्या इकडे बाग आहे आणि इथून सरळ रस्त्याने हे बघा भवानी मंदिरचं टोक दिसतंय आणि इकडे बाग. इथून काहीतरी जवळ राहिलं. आता निघालो, आता घरची सुट्टी झाली. बांधाच्या कडेने गिन्नी गवत लावून दिलेले. गाडी बैल गेली पार पुढं.